आणि बंधू भगिनींनो, म्हणूनच आज आपल्याकडे विकासाचं एक मानचित्र आपण तयार केलंय. हे विकासाचं मानचित्र आपल्या शहरामध्ये आपल्याला प्रत्यक्षात उतरवायचं असेल तर त्याचं उपकरण काय आहे? त्याचं उपकरण ही नगरपालिका आहे. त्याचं उपकरण नगरपालिकेच्या माध्यमातनं होणारा विकास आहे. पण या नगरपालिकेमध्ये जर मोदीजींच्या आणि आपल्या विजनला साजेस, आपल्या दृष्टीला साजेस, आपण तयार केलेल्या आराखड्याला साजेस अशा प्रकारचं नेतृत्व नसेल तर तुमच्याकरता कितीही योजना आणल्या तरी त्या तुमच्यापर्यंत पोचणार नाहीत. त्या योजना मध्ये कुठेतरी अडकतील. आणि म्हणून हे जे उपकरण आहे, दिल्ली आणि मुंबई तर आहेच, पण त्याच्यासोबत जोपर्यंत उमरेडही आपल्या विचाराने प्रेरित होऊन या ठिकाणी नगरपालिका चालत नाही तोपर्यंत हे विजन आपण प्रत्यक्षात आणू शकत नाही.